आहे. सो I welcome please प्रियदर्शनी, इथे ये. हॅलो, सो तू तयार आहेस रोस्ट करायला?
हो चालेल, पण आधी I can't control की आपण हळदी कुंकू दिसतोय आत्ता या क्षणी. <laughs> तर संक्रांतीच्या शुभेच्छा सगळ्यांना, तुमचं हळदी कुंकू झालेलं आहे. आणि होस्ट म्हणजे मुळात मला काही कष्ट घ्यावे लागत नाही, यांच्याकडे बघूनच अपमान सुचायला लागतो. त्यामुळे मला उलट छान संधी मिळाली आहे माझा पुणेरीपणा बाहेर काढण्याची या शोच्या निमित्ताने. तर आपण बोलूया लेखकांना.
हो, येस, लेखकांना मी विनंती करते की प्लीज तुम्ही आता स्टेजवर इथे या आणि तुमचा अपमान करायला तयार राहा. मी प्रत्येकाची ओळख करून देणार आहे. खरं तर ती फॉर्मॅलिटी आहे, आपण सगळ्यांना ओळखतोच. हसताय ना हसायलाच पाहिजे असं सांगणार आणि उत्तम कॉमेडियन, उत्तम स्टँडअप कॉमेडियन अक्षय जोशी, जोरदार टाळ्या. विविध मालिका लिहिणारे उत्तम पटकथा लेखक अमोल पाटील सर. आणि आता सध्या आपण पाहतो रंगभूमीवर एक नाटक चांगलंच गाजतंय, ज्याची त्याची लव्ह स्टोरी, त्याचा लेखक आणि अपघाती लेखक असं तो स्वतःच घोषित करतोय, <laughs> ऋषिकांत राऊत. जाऊ दे, आता मला असं वाटतं की लेखकांना बोलायला मिळत नाही असं म्हणतात ते, पण मी खरं सांगू प्रियदर्शनी, खरं तर बोलवते धनी हेच असतात. आता आपण पोपटपंची करत असतो आणि हे मान्य असेल तुम्हाला. सो मी आणखीन काही तुमचा वेळ घेणार नाही, आता तुम्हीच बोलत बसा. Okay, thank you.
Yes, thank you.
Thank you so much. Thank you.
हां, तर सगळ्यात आधी सॉरी, उशीर माझ्यामुळे झालाय, इकडे मी हे मान्य करायला हवं. आणि आता मी यांच्या अपमानाला सुरुवात करू शकते. बेसिकली Almost Comedy हा शो की आपल्याला परदेश दौरे कसे करायला मिळतील या तत्वाखाली 5 लेखकांनी मिळून सुरू केला आणि तो आज इतका मोठा झालाय की तो एव्हरेस्टच्या नजरेत आला आणि आता तो एव्हरेस्टच्या यूट्यूब चॅनलवरही येणार आहे. तर सगळ्यात आधी मला या लेखकांना मनापासून कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणायचे रोस्ट करण्याआधी, कारण की खरंच हे सगळं यांचं क्रेडिट आहे आणि यांनी हा शो उभा केला. तर एकदा जोरदार टाळ्या यांच्यासाठी झाल्या पाहिजे.
Thank you.
बाकी मी प्रियदर्शनी इंदलकर, सगळ्यांना माहितीच आहे, सगळे मला ओळखतात, माझी काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही. त्यामुळे आपण थेट जाऊया या लेखकांकडे ज्यांचा शो माझ्यामुळे चालतोय, ज्यांना एव्हरेस्टने माझ्यामुळे अप्रोच केलं, जे आज इथे उभे आहेत कारण मी त्यांच्या शेजारी उभी आहे. हे कितीही टॅलेंटेड असले तरी सुद्धा हे ग्लॅमर जोपर्यंत आलं नव्हतं तोपर्यंत या शोलाही कोणी आलं नव्हतं. त्यामुळे thank you, thank you so much. Please Akshay Joshi, ladies and gentlemen.
ॲक्च्युली काय झालं, हे सगळं बरोबर आहे की ही येईपर्यंत काही चालू झालं नव्हतं. मी पुण्यावरनं 10:30 वाजता आलो आणि ही बया इथल्या इथं वेळेत आली नाही. आणि मी पुण्यावरनं शिवनेरी आलो, उतरलो, एक थोडंसं पाऊल पुढे आलो, एक माणूस पुणे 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 म्हणलं, मी आत्ता तर आलोय. म्हणजे मुंबईच्या लोकांना मला पुण्याला पाठवायची काय घाई लागली मला समजत नाही. आणि पण एक आहे की तिथं कोणी विचारत नव्हतं, पण आज इकडे सगळे जे कॅमेरे आले आमच्या समोर, त्याचं आमचं कारण आमचं एव्हरेस्ट आहे. एव्हरेस्ट आमच्या मागे हिमालयासारखं पाठीशी उभं राहिलं म्हणून आज आम्ही तुमच्या समोर आलोय. आणि तरी मी तरी त्यातल्या त्यात बरा लेखक आहे. मी अथर्व सुद्धा मी शो सारखा शो लिहितो आणि बाकी तर अमोल तर म्हणजे जाऊ दे, तो मालिकावर लिहितो.
अजून काय काय लिहितो सांग ना.
नाही काय नाही, एवढंच लिहितो मी.
किराणा मालाची यादी लिहितो.
हां, किराणा मालाची ते काय आलं, आमच्या सोसायटीमध्ये मी एकदा सांगितलं की मी लेखक आहे, तर सोसायटीच्या नोटीस माझ्याकडनं लिहून घेतात. आणि एकदा एक काकू आमच्या घरच्या आले समोर, मला बसले समोर, मला म्हटले कागद पेन घे जरा. हां, म्हणजे घे गहू 2 किलो. म्हणजे हे काय चाललंय? तर ते लेखक म्हणजे काहीही लिहितात. म्हणजे लेखक, मला असं वाटतं की लेखक काय लिहितो जे नंतर बदलायचं असतं ते लेखक आधी लिहितो. कारण तुम्ही आता खाली, मी आता सहज बघत होतो फिल्मचे जे मोठे मोठे बॅनर्स लागले, डिरेक्टेड बाय सगळीकडे असतं, पण काय डिरेक्ट केलंय ते लेखकाचं कोणी काही विचारत नाही. म्हणजे ऑन पेपर सगळं पाहिजे, पण जो ऑन पेपर आणतो तो पेपरवरती काय पाहिजे, असं थोडंसं. तर या खदखदीतून आम्ही एकत्र येऊन स्टँडअप सुरू केले आणि आता ऑलमोस्ट आम्ही त्यांचे एक 17-20 शोज केल्यानंतर एव्हरेस्ट आम्हाला त्यांच्या लक्षात आम्ही आलो की ए बरं करतात लोक, तर त्यांनी विचारलं आणि आता आम्ही सुरू केलं. Thank you.
मी बोलायचं आहे. अच्छा, हो, ओके, आज संधी आहे.
हां हां, आज संधी आहे, एपिसोड सोडून काहीतरी बोलायचं आज तुला.
ओके ओके ओके. हो, नाही, हे हाच लेखकाला प्रश्न पडतो, मी बोलू म्हणजे म्हणजे ऐकेल कोणी, असं असं जो होतं तसंच आज जरा झालेलं आहे. बट पहिल्यांदा असे एवढे सारे कॅमेरे आपल्यावर रोखून धरलेले आहेत, ते असं म्हणजे हे व्हायला होतं असं, म्हणजे जो पार्टीत सगळ्यात शेवटच्या टेबलवर बसलेला असतो तो आज अचानक असा समोर आणि खूप सारे कॅमेरे आल्यामुळे जरा असं घाबरायला होतं. पण गुड, आम्ही एकमेकांची खेचत खेचत इथवर आलो याचा असं छान आनंद वाटतोय. म्हणजे आम्ही ज्या ओढत असे की चल शो करूया, चल शो करूया, असं ओढत ओढत.
एकमेकांची खेचत आणि एकमेकांना ओढत असं दोन्ही.
सो आणि हे म्हणजे फार हे वाटते की आम्ही ज्या सतत असं मिरवतो की आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, आम्ही लिहितो म्हणून नट आहेत, तर ती पण जाणीव झाली की नट आहेत म्हणून शो होतात आमचे. <laughs> हो, कारण ते फार जाणवतं आम्हाला की प्रिया नाही, कारण बऱ्याच वेळा आम्हाला मेसेज येतो की प्रिया आहे का शोला, आणि आम्ही मी विचारतो की नसली तर काय, <laughs> आणि मग त्यानंतर पुढे काहीच कम्युनिकेशन नसतं. त्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही सांगतच नाही, असू शकते बहुतेक, हो म्हणजे तिचं येण्याचं चाललंय, ती असणारच आहे मोस्टली, जोवर तो माणूस तिकीट बुक करत नाही तोवर. मग तिकीट बुक केल्यानंतर आम्ही सांगतो की कदाचित ती नसेल. <laughs> सो असं होतं. So but it is in hand in hand. म्हणजे जसं लेखकाला नटाला स्क्रिप्ट हवी असते, जसं लेखकाला ग्लॅमर हवं असतं, आम्ही दोघे एकमेकांना कॉम्प्लिमेंटरी असतो. प्रियाशिवाय हा शो नाही आणि आमच्याशिवाय प्रियाकडे स्क्रिप्ट नाही आहे बोलायला. सो ती जे काही रोस्टिंग करते ते आम्हीच लिहिलेलं आहे. फॉर हे आम्ही आता सांगू इच्छितो बेसिकली. पण हे खूप चांगलं आहे की तिला अपमान खूप गतीने सुचतात. ज्या गतीने आम्हाला सुचायला दिवस जातो तिला एक तासभर पुरतो. तासाभरात ती बऱ्यापैकी आमचे 5 अपमान करू शकते बोलता बोलता. सो जे ती करते पण. आणि त्यामुळे मग आम्ही दरवेळेस असा विचार करतो की हिची अपमानाची पातळी वाढायच्या आत आपण नवी होस्ट शोधून ठेवूया. आणि आम्हाला असं नंतर जाणवतं की नको नको, अपमान झाले तरच लोक येतात आणि ही असली तरच लोक येतात, तर नको नको, असू दे असू दे. सो ते आमचं एक कॉमन बॅटल आमच्या डोक्यात सुरू असतं. बट येस, आम्ही लेखक खूप सारे तुंबलेले विनोद घेऊन मंचावर आलो आणि आम्ही एक शो तयार केला. खूप वेळा अशी खतखत असते की लेखकांना प्लॅटफॉर्म मिळत नाही, प्लॅटफॉर्म मिळत नाही. सो आम्ही स्वतःच प्लॅटफॉर्म तयार केला आणि मग आम्हाला बघून एव्हरेस्टसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मने आम्हाला त्यांच्या प्लॅटफॉर्मवर संधी दिली. सो thanks to Everest आणि thanks to सगळ्या ऑडियन्सला सुद्धा, ज्यांनी ज्यांनी शोज बघितले आमचे आणि ज्यांनी ज्यांनी ॲप्रिशिएट केलं आणि त्यांनी सांगितलं की याचे शोज करा, याचे शोज करा, म्हणून आम्हाला शोज करावेसे वाटले परत परत. कारण बऱ्याच वेळा लेखकाला असं होतं की कोणीतरी वाचतं आणि तो लेखक म्हणतो, म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की नाटकाच्या, तुम्ही जर नाटक लिहिलं असेल, म्हणजे याला खूप अनुभव येत असेल कदाचित त्याचा, अख्खं नाटक होतं, सगळं होतं, आणि जेव्हा ग्रीन रूममध्ये ऑडियन्स येत असतो भेटायला, लेखकाला कुणीच भेटत नाही, सगळे त्या नटांना भेटत असतात आणि ते म्हणतात काय छान बोललात तुम्ही वाक्य, अरे यांनी लिहिलंय ते, हा बाजूला कोपऱ्यात उभा आहे, त्याला बोला की त्याला अरे छान लिहिलं असतं, ते होत नाही. पण
माझा एक एक्सपिरियन्स होता याच्यातला. मी एक नाटक लिहिलं होतं दिल तो बच्चा है नावाचं, आणि प्रसाद खांडेकर त्याच्यात काम करायचं. तर प्रसाद आणि मी खूप सेम दिसतो, म्हणजे बऱ्यापैकी सेम दिसतो. सो एकदा प्रसाद आणि मी असे शेजारी शेजारी उभे, एक माणूस आला, माझ्या पोटावरती हात मारला, म्हणलं खांडेकर कसं आहेस? म्हणलं काका हे पोट. तर त्या माणसाला पोट कळलं नाही. आणि नंतर मला ते विचारलं की तुम्ही काय करता? म्हणलं 56 पानं लिहिलेत रे मी, 56 पानं लिहिल्यानंतर हे सगळं झालंय. तर अनेकांना हे बरोबर आहे की तू म्हणतोस अगदी की लेखक काय करतो हे त्यांना माहीत नसतं, म्हणजे इमॅजिन करतो म्हणजे काय असं आहे ते.
हां, करेक्ट आहे. म्हणजे मला तर हा अनुभव आहे की मी घरी बसलेलो असतो छान चहा पीत वगैरे वगैरे, आणि माझी बायको येऊन बऱ्याच वेळा म्हणते काही करत नसशील तर भाजी घेऊन ये. आणि मग तिला मी सांगतो की नाही ते एपिसोडचा विचार करतोय, हां तेच, काहीच करत नसशील तर भाजी घेऊन ये. सो तिला ते कळत नाही की हा विचार करतोय म्हणजे एपिसोडचा विचार चाललाय ना, की ते काम चाललंय. तर ते तसं लेखक बसलेला आहे म्हणजे विचार करतोय असं काही कोणाला वाटत नाही. त्यांना असं वाटतं की तो बसतो, त्याला सुचतं, तो लिहितो आणि मोकळा होतो. तर त्याच्या आधी खूप विचार करावा लागतो हे काही कोणाला पटत नाही. तर त्यामुळे तसं आहे. सो मजा आली आम्हाला सगळा शो करताना आणि तुम्हालाही बघायला खूप मजा येणार आहे यूट्यूबवर. इव्हन तुम्ही लाईव्ह बघायला आलात पुढले शोज आमचे जे आहेत तर तेव्हाही तुम्हाला धमाल येईल, कारण त्यात वेगळे नवीन सेट आहेत आणि सगळे वेगळ्या पद्धतीचे लेखक आहेत. म्हणजे अक्षय हा अत्यंत पुणेरी लिहितो, मी फार काय म्हणूया आपण त्याला,
मार्मिक, मार्मिक असं नाही पण
अरे निरागस लिहितो मी, फार निरागस लिहितो.
हा निरागस कोण म्हणलं?
निरागस डबल विनोद लिहितोय, डबल
हां.
पाटील आहेत ते, ते निरागस नाही लिहित.
मिनिंग विनोद.
हो, पाटील आहे, त्यामुळे ते फ्लेवर तोच आहे बाई वाड्यावर या, फक्त त्यातलं बाई हिडन आहे असं, हा कंसात आहे, बाकी वाड्यावर या हा फील आहे.
कंसात आहे.
तो तुम्ही ते लाईव्ह शोज बघायला या, तुम्हाला धमाल मजा येईल. आता यूट्यूबवर याचे एपिसोड्स येतील ते बघा, त्यातही तुम्हाला धमाल येईल. आणि पुढे आम्ही असा चांगला कंटेंट करत राहू. सो ओव्हर टू एक आम्ही तर ठरवून लेखक झालो, म्हणजे मी तर ठरवून लेखक झालो. मला EMI आणि लोन काढल्यानंतर कळलं की आपल्याला लेखक व्हायला हवं, त्याशिवाय काही आणि खूप लिहायला हवं, त्याशिवाय आपल्याला EMIs भरता येणार नाही.
आणि खूप लिहायला हवं.
सो त्यामुळे मला बऱ्याच वेळा असं विचारतात, कसं सुचतं तुला हे सगळं? मी म्हणतो मी लोन काढलं आणि मला सुचायला लागलं, त्याच्या आधी मला एवढं नाही सुचायचं. ज्या गतीने मला आता सुचतं ते फक्त बँकेमुळे आहे. त्यामुळे मी कधीतरी माझं चरित्र लिहिलं त्यात बँकेचे आभार मानणार आहे, तुमच्यामुळे मी चांगला मालिका लेखक झालो वगैरे. सो आम्ही तर ठरवून लेखक झालो, हा एक अपघाती लेखक झाला आहे. So over to Rishikant.
नाही, मी अपघाती लेखक आहे, पण मी अपघात केल्यावर निबंध लिहित नाही. तर मी
वा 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 वा.
एक सामाजिक मारण्याचा प्रयत्न केला. सो पण मी स्टँडअप कॉमेडीचा 4 वर्षांचा प्रॉपर कोर्स केलेला आहे. मी इंजिनिअरिंग केलेलं आहे. खूप जणांना कनेक्ट झालं बऱ्यापैकी, वर्क होतात माझे जोक्स, म्हणजे अपघाती पंचेस नसतात माझे. सो अपघातानेच मी ते लिहायला आलो असं म्हणू शकतो, कारण मी रिराईटचा लेखक आहे. हिला तर खूप चांगला अनुभव आहे.
हो.
अमोलला वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे. मी आता माझं जे नाटक आलंय, नाटकाचे पण वर्षभरामध्ये मी 19 ड्राफ्ट लिहिले होते. वर्षाला महिने 12 असतात, ड्राफ्ट 19 झाले होते. आणि इंजिनिअरिंगचं पण म्हणाल तर असं होतं की एका सेमिस्टरला 6 विषय असतात. मी 4 वर्षामध्ये 11 KT exam दिल्या. मी ठरवलं असतं तर मी डबल ग्रॅज्युएशन होऊ शकलो असतो, पण मी सुशिक्षित बेरोजगार व्हायचं निवडलं. आणि सुशिक्षित बेरोजगारानंतर 2 ऑप्शन असतात, एक तर MPSC UPSCची परीक्षा द्या किंवा लेखक व्हा. मी लेखक व्हा निवडलं. त्याचा अपघाताने परत करत करत काही इथपर्यंत आलेलो आहे. आणि स्टँडअप करायचा विचार आमचा अक्षयचाच होता की अक्षय बोलवता की अरे आपल्या विनोदांवर लोक जातात, फिरून येतात सगळीकडे, आपणच आपले विनोद घेऊन जाऊयात का? तर आम्ही प्रयत्न केला. आमचा टार्गेट सिंगापूरच होतो, पण आम्ही सोलापूर कोल्हापूरपर्यंतच पोहोचलोय आतापर्यंत. सो बघूया आता एव्हरेस्टने पण आम्हाला साथ दिली आहे तर कुठपर्यंत जाऊ.
नाही, एव्हरेस्ट आपल्या जगभर पोहोचवेल ना.
हो, एव्हरेस्ट जगभर पोहोचू आणि प्रियाने जर डेट्स दिल्या तर अजून आपल्याला फायदा होईल. झालं.
नाही, तो जे म्हणाला रिराईटचं, तसं ते रिराईट नावाची जी गोष्ट आहे ती बऱ्याच वेळा असं होतं ना की मी माझ्या मालिकेचे एपिसोड पण मी लिहून दिल्यानंतर ते इतक्या वेळा रिराईट होतात की मला आठवावं लागतं आपण लिहिलेला ड्राफ्ट कुठला आहे, आपण जे लिहिलं होतं त्यात हा सीन कसा होता, हे मला खूप वेळ आठवत नाही. कारण मला ना दोन शब्दांची तर मला खूपच भीती वाटायला लागली, म्हणजे एका शब्दाची, ती म्हणजे मला काय वाटतं, म्हणजे आपण कितीही भारी लिहा आणि कुणाला तरी वाचून दाखवल्यानंतर तो पहिलं वाक्य जेव्हा म्हणतो ना मला काय वाटतं ना, तिथे असं वाटतं ही पानं फाडून फेकून द्यावी की नाही आता, कारण ते मला काय वाटतं नंतर प्रत्येकाला काहीतरी वाटत असतं. तर तो तर एक मोठा प्रॉब्लेम प्रत्येकाला ना मला काय वाटतं यातनं हे झालं पाहिजे, यातनं ते झालं पाहिजे. सो आम्हाला पहिल्यांदा असं वाटतं की आपण असं काहीतरी करूया ज्यात कुणी म्हणणार नाही मला काय वाटतं, आणि म्हणून ह्या स्टँडअपच्या आम्ही स्क्रिप्ट लिहिल्या होत्या की यात आता कुणी म्हणणार नाही मला काय वाटतं, नाही हा पंच असाच आहे, हा असाच डिलिव्हर होणार आणि तो वाजणार, आणि आम्ही वाजवलेत पंचेस. सो that's the हे म्हणजे त्या रिराईटचं जो फ्रस्ट्रेशन आहे त्यातनं क्रिएट झालं या सगळ्या स्क्रिप्ट्स आहेत. So I am definitely sure की तुम्हाला सगळ्यांना त्या आवडणार आहेत.
आणि मला जे आमचे दोन मेंबर्स आज गैरहजर आहेत त्यांच्याबद्दल बोलायला आवडेल. चेतन डांगे आणि चिन्मय कुलकर्णी हेही तितकेच, म्हणजे आता हे इथे उभे आहेत असं आपण इमॅजिन करू आणि ते काय बोलले असते तर चिन्मय, मला वाटतं चिन्मयचं तू बोलावंस मनोगत असं मला वाटतं. <laughs>
हो, तूच बोल.
Chinmay basically non fiction shows लिहितो. म्हणजे जे रियालिटी शोज तुम्ही बघता, म्हणजे जोरदार टाळ्यांनी स्वागत करा हे जे वाक्य ज्याच्यात येतं तर ते सगळं चिन्मय लिहित असतो.
चिन्मय लिहितो, येस.
पण कंटेंट इतका चांगला लिहितो की यायला मग त्याला म्हणायला लागलेलं नाही आहे की जोरदार टाळ्यांनी स्वागत करा वगैरे. चांगलं लिहिलं त्यांनी आणि चांगलं परफॉर्म पण केलं आहे.
त्यामुळे तो आत्ताही चॅनलच्या मीटिंगमध्ये बिझी असल्यामुळे येऊ शकलेला नाही, कारण तिथे अपेरेंटली त्याच्याशिवाय चॅनलचं पान हलत नाही असं त्याने आम्हाला सांगितलंय.
तोच त्यांचा आधारवृक्ष आहे त्याच्यामुळे.
हां, त्यामुळे
बेसिकली चॅनलनी पानं पलटवायला त्याला ठेवलेलं आहे.
नाही नाही, तुम्हाला मी चॅनलच्या लोकांची गंमत सांगतो. मध्यंतरी काय झालं, हे जे कलाकार असतात ना यांना असं असतं की सेम टाईम स्लॉटला दुसरीकडे काम नाही करायचं, बरोबर आहे. तर आमचा चिन्मय शो लिहित होता हो दे धिंगाणा, जो शनिवार रविवार 9 ते 10 चालायचा. हे दोघं जण हसत लिहायचे जे 9 ते 10 चालायचं शनिवार रविवार, आणि मी लिहायचो हसताना हसायलाच पाहिजे शनिवार रविवार 9 ते 10. आम्ही एकत्र येऊन काही काम केलं ना तर चॅनलला कधीच काही प्रॉब्लेम नाही झालेला, पण कलाकारांना मात्र ते कधी सोडत नाहीत.
this is the benefit you have.
हा ते हो,
Right. आणि दुसरं म्हणजे चेतन डांगे. चेतन डांगेच्या ह्युमरबद्दल आपण काय बोलावं? चेतन डांगे स्वतःच ते बोलत नाही <laughs> आणि आज तर तो गैरहजरही आहे. त्याचा जो सेट आहे तो ट्रॅफिकवरती आहे, तर मला वाटतं तो आत्ताही कुठेतरी ट्रॅफिकमध्ये अडकल्यामुळेच इथे येऊ शकलेला नाही आहे. ते आपल्याला त्याच्या टीजरमधनं कळेलच. तर असे हे 5 लेखक आहेत, प्रत्येकाचा फ्लेवर वेगळा आहे आणि खूप अमेझिंगरित्या ते लोकांचं मनोरंजन करतात. म्हणजे लेखकांकडनं कोणी अपेक्षाच करणार नाही की ते एवढं हसवू शकतील, आणि तीच त्यांची खासियत आहे, तेच त्यांचं वर्क होतं की यांच्याकडनं कोणी अपेक्षाच ठेवत नाही. त्यामुळे <laughs> कॉंग्रॅच्युलेशन. मला वाटतं
एक काही वाक्य कट करा
प्लीज प्लीज, म्हणजे
आता, बरोबर हेच ठेवतील.
हेच ठेवतील बरोबर.
लेखक म्हणाले काही वाक्य कापा तर ते ठेवणार.
आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करावी.
येस येस,
बापरे, केवढी तगमग, केवढी ती सगळं असं बाहेर. तुम्हाला एक कल्पना आली असेल की काय होणार आहे या सगळ्या शोमध्ये. एक अपघाती लेखक, एक मार्मिक लेखक, एक पुणेरी लेखक आणि या सगळ्यांना रोस्ट करणारी प्रियदर्शनी. सो मी जस्ट ऋषीला म्हटलं की सगळेच एकमेकांना रोस्ट करणार आहेत का? तर म्हणतो don't वरी. म्हटलं मी पण रोस्ट होणार आहे का? अगं तुला कांदिवलीवरून फक्त 15-20 मिनिटांच्या अँकरिंगसाठी बोलावलंय बस. म्हटलं ओके फाईन.
आणि तुझं कौतुक करायला विशेष व्यक्तीही आणलेला आहेस तू, तेही दिसतंय आम्हाला.
आपलं आता म्हणजे आपलं कौतुक आपल्यासोबतच आणायचं, तुम्हाला ह्याच्यावरनं कळलेलंच आहे. सो ज्याच्यासाठी आपण आता इथे भेटलेलो आहोत तो या सगळ्या कल्ला धमालचा टीजर आपण आता पाहणार आहोत. So let's play the teaser.
ऐसे क्यों पंचेस खुद के ही खुद भी न सुनते हैं आजकल, ऐसे सब बोलना, दिल को यूं खोलना, सब कुछ कहकर कॉमेडी ही करना जरूरी है क्या? ऐसे क्यों, हाँ क्यों, हाँ क्यों, क्यों कॉमेडी करना कधीतरी एकदा, एकदा तरी कॉमेडी करा ना, करा ना. आता एक छोटंसं
वाव, खूप छान. फक्त जे तू संगीताला रोस्ट केलं आम्हाला.
ते जरा माझं ते जरा हुकलं, पण कोणीतरी रोज झाल्याशी मतलब. पण ठीक आहे, Chinmay असता तर त्याने माझं कौतुक केलं असतं, हरकत नाही.
It's very beautiful, very thank you so much,
पण बिसाइड्स ऑल the roasting आणि जोक्स, मला हे सांगायला आवडेल की जेव्हा अमोलचा मला फोन आला की आम्ही असा असा शो करतोय आणि तू होस्ट करशील का आणि होस्ट करताना रोस्ट करशील का, तर I was surprised की एवढ्या सगळ्या लोकांमधनं त्यांनी मला फोन केला आणि I got this opportunity. मी याला अपॉर्च्युनिटीज म्हणेन, कारण की मी अशा पद्धतीचं काम आधी केलं नाही आहे आणि स्टँडअप हा प्रकार ट्राय करणं हे मला करायचं होतं, तर तुमच्या निमित्ताने मला ते करता आलं आणि खरंच हे मला लिहून देतात <laughs> बऱ्याच गोष्टी. म्हणजे मी जरी मध्ये मध्ये माझे अपमान ॲड करत असले तरीसुद्धा कणा हाच आहेत, यांच्यामुळे मी बोलू शकते आणि कॉन्फिडेंटली सादर करू शकते, कारण नंतर सावरून घ्यायला हे असतात किंवा माझा अपमान पचवू शकणारी ही सगळी मंडळी आहेत, परत माझा अपमान करणारी आहेत, त्यामुळे ही देवाणघेवाण खूप मजेशीर वाटते आणि हे करत राहावंसं वाटतं, करत राहावंसं वाटतं, कारण सगळ्यांमध्ये ती जिद्द आहे की आपल्याला जे हवंय, आपल्याला जसं व्यक्त व्हायचं आहे तसं व्यक्त व्हायला हे व्यासपीठ आपल्याला मिळालंय. आणि thanks to Everest की त्यांनी हा विश्वास दाखवला या सगळ्या टीमवरती आणि आता हा प्रवास आमचा अजून लांबपर्यंत जाईल, अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. सो या निमित्ताने एव्हरेस्टचेही धन्यवाद, संजय छाबरी यांचे धन्यवाद. खूप वेगवेगळा कॉन्टेंट एव्हरेस्टवर सतत येत असतो, त्यात आमची ही भर पडली याचा आम्हाला खूप आनंद आहे. Thank you.
thank you so much. Very nice song. अरे खरंच, अरे खरं प्रेमाने सांगतोय, चांगल्याने सांगतोय. म्हणजे I didn't एक्सपेक्ट की तू गाणं वगैरे नाही.
ठीक आहे, हे एडिट करू शकता, असं काही नाही.
त्यांच्या ज्या रिॲक्शन्स होत्या
आमच्यासाठी कुणीच कधी गाणं लिहिलं नाही, रडायला येतंय मला.
Thank you for your blank faces, love it.
So यानंतर आता इंडिव्हिज्युअल क्वेश्चन आन्सर सेशन जे आहेत ते सुरू होते.
हा.
Yes, please.
Done? Thank you. Bites घ्यायचे तर.
चल सागर.